नमस्कार मित्रांनो, मी राधिका फराटे. I A G Bharat प्रस्तुत शेतकरी कट्ट्यावर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका वेगळ्या पण महत्त्वपूर्ण विषयावर, ॲग्रो टुरिझम. ही कल्पना सध्या जोमानं वाढीला लागली आहे. शेती बघायला, अनुभवायला आणि गावचा निसर्ग जवळून पाहायला शहराकडची मंडळी आज गावांकडे वळताना दिसतात. त्यांना रानातला चहा प्यायचा असतो, फक्कड गावरान जेवणाचा बेत करायचा असतो, बैलजोडी सुद्धा पाहायची असते. ही संधी आपल्यासाठी उपलब्ध करून देते उत्पन्नाचं एक नवं साधन. आता शेतीबरोबरच तुम्ही काय काय करू शकता? तुमच्या शेतात राहण्यासाठी चक्क एक नवीन छोटंसं गवताचं घर किंवा टेंट बांधू शकता. गावरान जेवण म्हणजेच पिठलं भाकरी, ठेचा, वांग्याचं भरीत हे उपलब्ध करून देऊ शकता. ट्रॅक्टर राईड किंवा बैलगाडीची राईड याचा अनुभव देऊ शकता. तुम्हाला शेतीतली जी सोपी कामं वाटत असतील त्यातला त्यात म्हणजे पाणी देणं असेल, लावणी असेल किंवा गुरं फिरवून आणणं असेल, या कामाचा अनुभव तुम्ही त्यांना उपलब्ध करून देऊ शकता. आणि याही पलीकडे जाऊन जी मंडळी इथे भेट द्यायला येणार आहेत त्यांच्याकडे तुम्ही विक्री करू शकता तुमच्याच शेतमालाची. मग ते शेणखत असेल, सेंद्रिय भाजीपाला किंवा फळं असतील, लोणची असतील, मसाले असतील, याची सगळ्याची थेट विक्री होऊ शकते. मित्रांनो, शेती आणि पर्यटन यांचा हा मिलाप आपल्या गावातल्या तरुणांना गावात थांबवू शकतो आणि आपल्या गावातल्या स्त्रियांना, महिलांना उत्पन्नाचं एक नवं साधन निर्माण करून देऊ शकतो. शेती ही फक्त उत्पादनासाठी मर्यादित न ठेवता तिचं अनुभवात बदल करणं, रूपांतरण करणं ही आहे ॲग्रो टुरिझमची खरी संकल्पना. तुम्ही कधी कोणत्या ॲग्रो टुरिझमला गेला आहात का आणि तुमचा अनुभव कसा होता किंवा तुम्हाला असं काही करू वाटतंय का? तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. ज्या तुमच्या मित्रमैत्रिणींच्या डोक्यात अशी काही कल्पना घोळत असेल ना, तर त्यांना पाठवा हे, म्हणजे त्यांना आत्मविश्वास येईल हे चालू करण्यासाठी. आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी I A G भारतच्या इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला फॉलो करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह.